Appear on top.
All technology साठी मी स्वप्निल एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर तो व्हिडिओ असा आहे की ज्यावेळेस आपण पैसे ओळखतो, करन्सी म्हणजे बरेचसे ॲप आहे, मनी आहे, अजून भरपूर काय काय ॲप आहे, कॅश रीडर आहे, अजून काय काय ॲप आहे. तर एक ॲप आहे ज्योती, त्याच्यात पण आपण पैसे ओळखू शकतो. तर त्या ॲपच्या माध्यमातून आपण coin पण ओळखू शकतो. तर ते coin मी तुम्हाला प्रात्यक्षिक रीड करून दाखवत आहे, तर तुम्ही ते बघू शकता प्रात्यक्षिक.
Recent button.
तुम्हाला दाखवतो.
Recent apps. Screen recorder. 2. Advanced options. Screen Jyoti 3 of 3. Jyoti.
आता हे बघा. आणि एक सर्वांना सूचना आहे की ज्यावेळेस आपण coin ओळखतो तर काट्याची साईड आपल्याला रीड करायची आहे. छापा हा करू शकतो पण ते गलत बोलू शकता कधी. 1 रुपयाला 5 रुपये, 5 रुपयाला 1 रुपये ते सांगून देतं. आणि आपल्याला जास्तीत जास्त अर्धा फूट म्हणजे अर्धा फूट, जसं आपण 1 फूट 2 फूट म्हणतो ना, तसंच अर्धा फूट म्हणजे एका पट्टीला आपल्याला 30 सेंटीमीटर म्हणजे 30 असतात, तेवढं नाही ठेवायचं आपल्याला, फक्त अर्धा फूट तेवढंच फक्त अंतर ठेवायचं आहे आणि तुम्ही ते कॅप्चर करायचं आहे. तर बघा मी तुम्हाला प्रत्यक्षित करून दाखवतो.
Read mode. Read currency. Jyoti. Back button. Text will up. 014. Capture button.
हे बघा,
5 rupee coin.
5 रुपये सांगत आहे. आणि तुम्ही जर जास्त जर दूर ठेवलं तर ते तुम्हाला गलत सांगू शकतं, पण जास्त दूर ठेवण्याचा प्रयत्न करू नका आणि जास्त जवळ पण ठेवू नका, म्हणजे असं चिटकवू नका. आता तुम्हाला मी 1 रुपयाचा पण coin दाखवतो, म्हणजे ते 1 रुपया मी नॉर्मल व्यक्तीकडून बघून घेतलेला आहे, ते पण खरं आहे, आपण बघून घेऊया हे पण.
Back button. Capture button.
1 rupee coin.
हे बघा लगेच सांगितलं आपला 1 रुपया, 1 रुपी coin हे लगेच सांगतं, म्हणजे जास्त दूर नाही ठेवायचं, तेवढ्यातले तेवढंच थोडंच एवढंच फक्त दूर ठेवायचं. आणि ज्याच्याकडे गॉगल असेल, डिव्हाइस असेल तर त्याच्यासाठी खूप उत्तम आहे, त्यात काही विषय नाही आहे. तुम्ही यूज करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढ्या blind युजरांपर्यंत जेवढं शेअर करता येईल तेवढं तुम्ही शेअर करा. आणि तुम्हाला काय वाटलं असेल तर तुम्ही कमेंट पण करू शकता. Okay, thank you.